शुभप्रभात, स्वागत आहे तुमचं आपल्या रेसिपीमध्ये. आणि आज मी बनवणार आहे दोन प्रकारचे शेव. तर चला तर मग बघूया. तर त्यासाठी मी बेसन घेतलेलं आहे, 1 किलो बेसन आहे हे डीमार्टमधलं पॅकिंगचं. तर त्यातलं मी अर्धच बेसन घेणार आहे. तर हे अर्धा किलो आहे जे मी चाळून घेते आहे, कारण त्याच्यामध्ये थोडा कचरा किंवा थोड्याशा गाठी वगैरे असतात, तर त्या प्लेन होण्यासाठी पीठ तर मी चाळून घेते आहे, बारीक चाळणीने एकदम चाळून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये कोमट पाणी टाकायचं आहे आपल्याला पीठ मळताना. त्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवत आहे. थोडंसं कोमट हवं आहे पाणी, कारण कोमट पाण्याने जे आहे ते शेव जे आहे एकदम खुशखुशीत होतात. आणि नंतर आपल्याला लागणार आहे त्यासाठी मोहन घालायचं आहे. थोडंसं 1-2 चम्मच तेल घेतलेलं आहे आणि ते मी गरम करून घेते आहे, कारण हे आपल्याला मोहन घालायचं त्यासाठी. तर हे जे पीठ आहे त्यामध्ये ते जे मोहन आहे गरम केलेलं ते मी त्यामध्ये ॲड केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर त्यामध्ये लागणार आहे जिरं आणि ओवा. तर हे दोन्ही पण थोडं थोडंसं भाजून घेतलेलं आहे, जेणेकरून त्याचा जो फ्रेग्रन्स आहे तो खूप छान येतो जिरं आणि ओव्याचा त्यामध्ये, आणि खाताना पण खूप छान लागतं. तर हे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही बारीक झालेलं आहे. तरी पण ते एकदम बारीक नसतं, साच्यातून ते एकदम थोडंसं अडकतं, त्यासाठी मी चाळून घेणार आहे ते. तर ही चाळणी जी आहे त्याने मी बारीक करून घेते आहे, म्हणजे चाळून घेते आहे त्याने. हे बघा, चाळून घेतल्यानंतर अशा प्रकारे हे जाळून झालेलं आहे, हे बघा. आणि ते यामध्ये जे मोहन घातलेलं आहे मी मिक्स करून घेते आहे हाताच्या साहाय्याने व्यवस्थित एकदम. मोहन घातल्यानंतर थोडंसं रेस्ट करायला ठेवायचं, म्हणजे मोहन घातल्याने काय होतं त्याने थोडासा कुरकुरीतपणा जास्त येतो, म्हणून मोहन नक्की घाला तुम्ही शेव बनवताना. तर 2 चमच मी यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि जे जिरं आणि ओव्याची पावडर आहे ती त्यामध्ये टाकलेली आहे, ती पण मिक्स करून घेते आहे हाताने व्यवस्थित. हे बघा, मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून टेस्ट जी आहे ती खूप छान लागते त्याने. तर थोडीशी हळद टाकलेली आहे मी, थोडासा कलर येण्यासाठी हळद टाकलेली आहे. त्यानंतर जे कोमट पाणी केलेलं होतं ते त्यामध्ये टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेणार आहे. हे बघा, कोमट पाणी, कोमट पाण्याने खूप जास्त फरक पडतो, म्हणजे एकदम खुसखुशीत होतात आपले शेव. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. थंड पाण्याने शेव बनवलात तर तुम्ही जेव्हा तळतात शेव तर त्याचा फेस जास्त येतो वरती आणि ते आतमध्ये थोडीशी शेव कच्ची राहते आणि वरतून झालेली आपल्याला वाटते. नंतर थोड्या वेळाने एकदम कडक होते किंवा मग एकदम थोडीशी नरमच पडते. तर तुम्ही कोमट पाणी यूज करा आणि छान असे शेव बनवा. तर हे बघा, एकत्र मी केलेलं आहे सर्व मिक्स आणि याचं जास्त कडक असं मळायचं नाहीये पीठ, पातळ करायचं आहे एकदम. हे बघा, हाताच्या साहाय्याने. तर हे मी एकत्र जे आहे करून घेते आहे.
त्यामध्ये तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अजून कोणते मसाले तुम्ही ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर मी जास्त काही घातलेलं नाही, त्यामध्ये फक्त हळद टाकलेली आहे. आणि अजून आपल्याला दुसरं बॅटर म्हणजे यातूनच मी काढून घेणार आहे दुसरं, तर त्यामध्ये मी मिरची वगैरे ॲड करणार आहे. तर हे बघा, एवढं पातळ हवं आहे आपल्याला शेवसाठी, नाहीतर एकदम घट्ट झालं की शेव पण त्याच्या व्यवस्थित येत नाही आणि अशा ठिसूळ एकदम होत नाही. हे बघा, एवढं पातळ झालेलं आहे आणि ते मी एका साईडला हे काढून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या साईडला अजून एक बाउलमध्ये हे काढून घेतलेलं आहे. तिखट बनवणार आहे मी आणि ते साधे आहेत. तर त्यामध्ये मी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे आणि थोडासा गरम मसाला मी त्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि आता हे सर्व मिक्स करून घेते आहे. हे बघा, तर दोन प्रकारचे जे आहे ते शेव बनवणार आहेत आपण. तर आधी जे बनवणार आहे ते साधे शेव बनवणार आहे आणि नंतर तिखट बनवणार आहे. तर त्यासाठी साचा लागणार आहे. तर साच्याच्या जी जाळी आहे शेवाची त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि साच्याला पण पूर्णपणे ते बघा तेल लावून घेते आहे. तेल लावल्यानंतर व्यवस्थित साच्यातून ते शेव जे आहे ते व्यवस्थित पडते, म्हणून तेल नक्की लावा तुम्ही साच्याला. हे बघा, आणि साच्याची जी जाळी आहे ती मी त्यामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तुम्ही कुठचंही तेल तुम्ही जे यूज करता डेली ते यूज करू शकता. तर मी हे तेल जे आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे आणि नंतर आता साच्यामध्ये आपल्याला जे आहे ते बेसन जे आहे बॅटर केलेलं ते त्यामध्ये टाकायचं आहे. हे बघा, एकदम सुटसुटीत टाकायचं आहे, म्हणजे त्याचा हवा एअर पकडत नाही त्याला, असं टाकायचं आहे. हे बघा, मी हातानेच टाकते आहे आणि थोडंसं भरेल एवढं ते पूर्ण पॅक करून घेणार आहे. एवढं ठेवायचं आहे खाली आणि त्यानंतर आपल्याला ते बंद करून घ्यायचं आहे. आणि हे मी थोडंसं तेल हलवून घेते, म्हणजे त्याचा जो टाकताना हे बघा शेप जो आहे तो असा फिरत असतो, तर चांगले शेव बनतात. त्यासाठी थोडंसं तेल जे आहे कढईमध्ये हलवून घ्यायचं आहे आणि नंतर साच्याने जे आहे शेव आपली त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. हे बघा, टाकून झालेले आहे. आणि आता एक साईड मीडियम गॅसवरती ठेवायचं आहे, जास्त फास्ट गॅसही नाही ठेवायचा आहे, मीडियम गॅसवरतीच आपल्याला करायचं आहे. बघू शकता जराही फेस आलेला नाही आपल्या जी शेव आहे, कारण त्याच्यामध्ये आपण गरम पाणी ॲड केलेलं मेन म्हणजे, आणि एकदम असं खुशखुशीत अशा शेव बनतात. तर पलटी करून घेतलेलं आहे मी, हे बघा. आणि पलटी झाल्यानंतर लगेच आपली शेव जी आहे ती रेडी झालेली आहे आणि मी ती आता काढून घेते आहे. तर ही होती तिखटवाली आणि अजून मी दुसरी पण जे आहे शेव ती पण बनवून घेते. तर दोन्ही प्रकारचे असे शेव जे आहे ते मी साचेच्या साहाय्याने टाकून घेते आहे आणि काढून घेते आहे तेलातून. जास्त वेळ लागत नाही त्याला, एकदम इझी आहे आणि अर्धा किलोमध्ये खूप सारे बनतात.
तर विकत आणायची गरज नाही आहे. दिवाळीचा फराळ हा घरचाच छान लागतो, म्हणून घरीच बनवा शक्यतो. तर हे बघा अशा प्रकारे, आणि बिलकुलही तेलकट होत नाही ही शेव. नंतर एकदम कुस्करून म्हणजे बारीक होते, पण बिलकुलही तेलकट होत नाही. हे बघा अशा प्रकारे मस्त तळून झालेलं आहे, बिलकुलही फेस येत नाहीये त्याला, बघू शकता तुम्ही. आणि तळल्या पण एकदम व्यवस्थित जात आहे, एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत. तर ही पण शेव जी आहे ती तळून झालेली आहे, जास्त नाही, फक्त 2 ते 3 मिनिटं लागतात. तर अशा प्रकारे सर्व शेव जे आहे मी तळून घेते आहे. हे बघा त्याचं जे तेल आहे पूर्ण नितळून घ्यायचं आहे अशा झाऱ्याच्या साहाय्याने. आणि अशा प्रकारे बघू शकता एवढी सारी शेव जी आहे अर्धा किलोमध्ये बनलेली आहे. आणि ही तिखट आणि ही साधी शेव आहे, याच्यामध्ये तिखट घातलेलं नाहीये. तर एवढे असे शेव आपले रेडी होतात. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरायचं नाहीये. आणि बघू शकता एवढे क्रिस्पी आणि क्रंची एकदम झालेले आहे शेव आपली. हे बघा मी तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा एकदम मस्त झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि शेव झाल्यानंतर प्लास्टिकच्या पिशवीमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवा, म्हणजे ते एकदम कुरकुरीत आणि जशीच्या तशी राहते. डायरेक्ट डब्यामध्ये ठेवू नका, प्लास्टिकच्या पिशवीतच ठेवा. धन्यवाद.